पोली साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलिसात तक्रार नोंदवली त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केला आहे मात्र आरोपी पसार झाल्याने पोलिसांचा शोध घेत आहेत मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले उमेश बाबुराव बनसोड तत्कालीन वय एकवीस वर्ष राहणार टोली वॉर्ड साकोली असे आरोपीचे नाव आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचलकर यांनी दिली आहे आज पोलीस स्टेशन साकोली येथील अपघात क्रमांक सेहेचाळीस एप्रिल दोन हजार तीन मधील आरोपी उमेश बाबुराव बनसोड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता गुन्ह्याच्या खेद होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत लोणसंबत तो लग्नाच्या आम्ही दाखवलीसोबत बलात्कार केला होता नंतर त्या त्यातून तिला गरज झाला आली होती नंतर त्यांचं लग्नाचा नाकार दिल्यानंतर त्या तीनशे सात गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात आरोपी हा गुन्हा घालण्यापासून फरार होता मग त्या काळात तो दिल्लीत वाचवत होता नंतर करोनाच्या काळानंतर तो नागपुली आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून गुर। माहिती मिळाली त्याच्याकडून आज रोजी आमची सगळ्यांची प्रमाण करून यातील ला आरोपी उमेश बाबुराव बनसोड व्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत विचारून शिकले सर्व गुन्ह्याच्या बाबत त्यांनी माहिती कबूल केली आहे तो गुन्हा केलेला आहे केला होता आणि त्या सामने पुढील देखील तपास हे करून तपा पुढील तपास करून पुढील स्थापने ताब्यात दिलेली आहे एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये हड्या आरोपींना पोलिसांनी अटक केल्या अशा किती प्रकारमध्ये जनजी पोलिसांनी कारवाई केली होती असं तर वेगळं आहे पण फेसबी आपल्याला सांगत नाही आण सध्या आरोपी सुद्धा सापले प्रशिक्षण